या मृत्यू लोकातील वैकुंठ म्हणजे पंढरपूर हे तीर्थ आहे हो. आणि या पंढरपुरामध्ये अखंड या विश्वाचं पालन करणारा, अखंड या विश्वाचं रक्षण करणारा पंढरीचा आपला पांडुरंग आहे आणि माता रुक्मिणी म्हणजेच लक्ष्मी माता. तर मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लाखो भक्त आहेत पंढरीच्या पांडुरंगाची, म्हणजेच आपण वारकरी म्हणतो. आणि पांडुरंगाच्या भक्ताच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असते आणि प्रत्येक महिन्यामध्ये येणारी एकादशीचं व्रत करतो पांडुरंगाचा भक्त. आणि एकादशीचं व्रत जर केलं ना तर जीवनातली सगळी संकट दूर होत. एकादशीचं व्रत केल्यानं प्रत्यक्षात पंढरीच्या पांडुरंगाची पायाची सेवा केल्याचं फळ आपल्याला मिळतं. मग एवढं एकादशीचं महात्म्य नक्की काय आणि हे एकादशी उत्पत्ती कशी झाली याची सुंदर अशी कथा म्हणजे उत्पत्ती एकादशीची कथा आहे मित्रांनो. आणि प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिरला सांगितलेली कथा आहे आणि त्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका की एकादशीची उत्पत्ती झाली कशी. प्रत्यक्षात भगवंताच्या मुखातून आलेला हा एक एक शब्द आहे. सुंदर अशी कथा आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय हरी विठ्ठल असे आम्हाला कमेंट जरूर द्या. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण आणि राजा युधिष्ठिर यांच्यामध्ये संवाद चाललेला होता, म्हणजे बोलणं चाललेलं होतं. आणि राजा युधिष्ठिरानं भगवंताला विचारलं की भगवंता, तुम्हीच मला सांगितलंय की सहस्र यज्ञ केल्यानंतर जे फळ मिळतं त्या फळाची तुलना एकादशीचं व्रत केल्यानं जे फळ मिळतं त्याच्याशी होऊ शकत नाही. आणि अशी जी ही पवित्र एकादशी आहे, या एकादशीची उत्पत्ती झाली कशी, ही एकादश मंगलमय झाली कशी, हे भगवंता मला तुम्ही सांगा. भगवान श्रीकृष्णांनी स्मित हास्य केलं आणि भगवान श्रीकृष्ण राजा युधिष्ठिरला सांगू लागले की जर एकादशीचं व्रत मनापासून केलं तर त्या भक्ताच्या जीवनातली संकट दूर होतात. आणि अशी जी ही एकादश आहे, या एकादशीचा उत्पत्तीचा दिवस म्हणजेच कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील जी एकादश आहे तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. हे राजा युधिष्ठिरा, तू ध्यान देऊन ऐक की ह्या उत्पत्ती एकादशीची उत्पत्ती झाली तरी कशी. की या सतयुगामध्ये म्हणजे सत्ययुगामध्ये एक मूर नावाचा राक्षस राहत होता आणि हा राक्षस एवढा भयंकर होता, त्यानं अनेक तपचार्या करून देवी देवतांचे अनेक वरदान प्राप्त केले की कुठलाही देव या राक्षसाला मारू शकत नव्हता. अहंकार झाला आणि या मूर नावाच्या राक्षसानं स्वर्गावरती आक्रमण केलं. स्वर्गाचा राजा इंद्र सगळ्या देवतांना हरवलं, स्वर्गातून बाहेर काढलं आणि स्वर्गाचा राजा जो बनला हा मूर राक्षस. संपूर्ण या पृथ्वी तलावरती हाहाकार माजला होता तिन्ही लोकांमध्ये आणि सगळे देव घाबरून, देवता घाबरून देवादेव महादेवांच्याकडे गेले, शरण गेले.
भोलेनाथा वाचवा आम्हाला. ब्रह्मदेव सुद्धा होते बघा. आणि भोलेनाथाने त्या ठिकाणी स्मितहास्य करून सांगितलं, हे स्वर्गाचा राजा इंद्रा, सगळ्या देवतांना सांगितलं, तुमचं जर रक्षण कोण करू शकेल आता तर फक्त श्री हरी विष्णू देवच तुमचं रक्षण करू शकतात, बाकी कुणीही तुम्हाला वाचू शकत नाही. भगवान श्री विष्णू देवाकडे तुम्ही जा आणि तुम्ही शरण जा त्यांना तिथे गेल्यानंतर. आता सगळं हे बोलणं भोलेनाथाचं ऐकल्यानंतर सगळे देव ब्रह्मदेवासहित सगळे देव क्षीरसागरामध्ये भगवान विष्णू देवांच्याकडे गेले, शरण झाले देवासमोर आणि म्हणू लागले, हे कमल नयन, हे मधुसूदन, तुम्ही आम्हाला वाचवा आता. आणि त्या ठिकाणी सगळे देवता ही घडलेली परिस्थिती सांगू लागले की मूर नावाचा एक राक्षस आहे, चंद्रावती नावाची याची नगरी आहे आणि या राक्षसानं या संपूर्ण तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजलाय, स्वर्ग ताब्यात घेतलाय आणि या स्वर्गातून आम्हाला बाहेर काढले. आता हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर भगवान श्री हरी विष्णू देवाला फार राग आला, क्रोधित झाले देव आणि सगळ्या देवतांना सांगितलं की क्षणाचाही विलंब न होता सगळ्यांनी युद्धाची तयारी चालू करा. सगळे देवता संघटित झाले बघा त्या ठिकाणी आणि प्रत्यक्षात भगवंत या युद्धाच्या समोर होते बघा. म्हणजे या युद्धाचं प्रत्यक्षात भगवंत नेतृत्व करू लागले सगळे देवता आणि भगवान श्री हरी विष्णू देव चंद्रावती जी नगरी आहे या नगरीकडे चालू लागले युद्धासाठी. आता हा मूर नावाचा जो राक्षस आहे यानं पाहिलं की सगळे देव त्या चंद्रावती नगरीकडे येतात हल्ला करण्यासाठी, युद्ध करण्यासाठी. म्हणून या राक्षसाने आपल्या राक्षसांना सगळ्या सांगितलं, युद्धासाठी सज्ज झाला हा राक्षस. आणि भयंकर अशी राक्षसा गर्जना केली मूर राक्षसानं की अखंड हे पृथ्वी सुद्धा गदगदा हलू लागली हो, भूकंपासा. देवता राक्षस समोर आले आणि भयंकर अशी युद्धाला सुरुवात झाली. मूर राक्षस आणि प्रत्यक्षात भगवान श्री हरी समोरासमोर युद्ध जोरात चाललेलं होतं, भयंकर असं. हा मूर जो राक्षस होता हा मायावी होता, याच्याकडे अनेक शक्ती. तो भगवंताच्या दिशेने हा शक्ती फेकत होता, अस्त्र फेकत होता राक्षस आणि भगवंत ते नष्ट करत होते. भयंकर असं युद्ध चालू होतं. तर मित्रांनो, या ठिकाणी हे युद्ध हजारो वर्ष चाललं होतं, हजारो वर्ष युद्ध काय थांबेना. भगवंताला माहित पडलं होतं की या राक्षसाला कुठलीही देवता मारू शकत आणि त्या ठिकाणी भगवंतानं आपली लीला प्रकट केली. भगवंतच दिशेने झाले, युद्धामधून अदृश्य झाले आणि भगवान श्री हरी विष्णुदेव बद्रिका आश्रमामध्ये हेमावती नावाची एक गुफा होती सुंदर, या गुफेमध्ये भगवंत जाऊन आराम करू लागले. आणि इकडे हा मूर राक्षस भगवंताला शोधत शोधत भगवंताचा वध करण्यासाठी या हेमावती नावाच्या गुफेमध्ये आला. त्यानं भगवंताला इजा पोचवली नव्हती अजूनपर्यंत. इजा पोचवणार भगवंताला त्याच क्षणी भगवान श्री हरी विष्णू देवाच्या शरीरातून एक ऊर्जा निर्माण झाली, लक्कासा तिचा प्रकाश पडला आणि सुंदर अशी एक कन्येची उत्पत्ती झाली. विजेसारखी चपाळ असणारी, हजारो सूर्यांचं तेज एकाच ठिकाणी अशी ही कन्या, तेजस्वी कन्या तयार झाली. प्रत्येक हातामध्ये शस्त्र होतं. आता या मूर राक्षसानं पाहिलं सुंदर अशी कन्या, त्याने भगवंताला युद्धाला सोडून हा कन्येकडे येऊ लागला आणि सुंदर अशा तेजस्वी कन्येनं या मूर राक्षसाला युद्धासाठी ललकारलं आणि घनघोर असं या गुफेमध्ये युद्ध चालू झालं. प्रत्येक अस्त्र आणि शस्त्र हा राक्षस सोडत होता त्या कन्येच्या दिशेनं, परंतु ही जी कन्या आहे तेजस्वी महापराक्रमी, या मूर राक्षसाचं प्रत्येक शस्त्र आणि अस्त्र त्या ठिकाणी नष्ट केलं आणि शेवटचं सुदर्शन जे चक्र होतं ते चक्र सोडलं आणि या मूर राक्षसाचं मुंडकं धडा वेगळं पडलं हो. वध झाला राक्षसाचा. आणि या राक्षसाचा वध होताच भगवंत निद्रेतून जागे झाले हो. त्या तेजस्वी कन्येला विचारले, हे देवी, आपण कोण आहात आणि या राक्षसाचा वध कोणी केला? त्या सुंदर अशा तेजस्वी कन्येनं हात जोडून अगदी नम्रतेने ती बोलू लागली, हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीहरी, मी आपल्या दिव्य शरीरातून उत्पन्न झालेले आहे आणि हा राक्षस तुम्हाला इजा पोचवत होता आणि त्यामुळे मी या राक्षसाचा वध केला. आता हे ऐकून भगवंत अत्यंत प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे देवी, तुम्ही सगळ्या देवी देवतांना संकटातून सोडवलंस, संपूर्ण ही सृष्टी वाचवली आणि तुमच्या या पराक्रमामुळे मी खुश आहे. त्यामुळे तुम्हाला जो वर पाहिजेल ना तो वर तुम्ही मागा. आणि त्यावेळी ती दिव्य कन्या म्हणाली, हे प्रभू, तुम्ही प्रसन्न आहात ना? मी उत्पन्न झालेल्या दिवशी जो व्यक्ती उपास करेल आणि त्या दिवशी तुमची पूजा भक्ती मनापासून करेल, नामस्मरण, त्याची सगळी पाप नष्ट होऊन जातील. आणि जो पूर्ण दिवसभर उपवास करेल अगदी मनापासून, त्या व्यक्तीला संपत्ती, धन आणि मोक्ष प्रदान करा तुम्ही, ही माझी इच्छा आहे. आणि हे सगळं ऐकून भगवंत म्हणाले, हे देवी, तुम्ही माझ्या आध्यात्मिक शक्तीतून निर्माण झालेला आहात आणि तो दिवस म्हणजे 11वा दिवस आहे, तुम्ही प्रकट झालेला दिवस. त्यामुळे ही संपूर्ण संसार हा एकादशी नावानं तुम्हाला ओळखेल आणि तुमच्या उत्पत्तीचा दिवस हा मला अत्यंत प्रिय राहील, असं भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं. आणि या ठिकाणी एवढंच नाही तर भगवंत सांगतात की ज्या व्यक्तीला एकादशीचं व्रत चालू करायचंय त्या व्यक्तीने ह्या उत्पन्न एकादशीपासून एकादशीचं व्रत चालू करावं, त्याच्या जीवनातली सगळी संकट दूर होणार. आणि पुढे भगवान श्रीकृष्ण राजा युधिष्ठिरला सांगायला लागले की हे राजन, ध्यान देऊन ऐक, ही एकादश मला सगळ्यात प्रिय आहे. ही माझ्याच शरीरातून, माझ्या ऊर्जेतून तयार झालेली ही शक्ती. हा जर उपवास धरला या उत्पत्ती एकादशीचा तर हजारो यज्ञातून मिळणारं जे फळ आहे, सहस्र यज्ञातून मिळणारं फळ सुद्धा या एकादशीच्या व्रताच्या फळाची तुलना करू शकत नाही, एवढं फळ मिळणार आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर राजा युधिष्ठिर अगदी आनंदित झाला. हे व्रत सगळ्या पाची पांडवांनी केलं आणि मित्रांनो त्यामुळे त्यांना विजय प्राप्त झाला, धनप्राप्ती झाली, सगळं मिळालं. हे व्रत केलं, नामस्मरण केलं.
तर आपल्या ह्या संसाराची ही जी नौका आहे ना, या भवसागरातून उत्तमरित्या पार होईल. आणि आम्हाला ही सुंदर अशी कथा आवडली ना, तर जय हरी विठ्ठल अशी आम्हाला कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.